आज लिंबाजी सुरवसे यांच्या हळदी कार्यक्रमाला मी इथं आलेलो आहे आणि तुमचे कार्यक्रम खूप व्यवस्थित सुरू आहे आणि इथे सर्व मित्रपरिवार या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
हे आमचे शंकर पवार.
तर आता अजून हळदीचा कार्यक्रम सुरू व्हायचा आहे. बाकी आता हे सर्व मित्र जे आहेत डान्स करण्यासाठी थांबलेले आहेत. थोड्या वेळात आता डान्स हे आहेत लिंबाजी खंडू सुरवसे, सॉरी लिंबाजी सुरवसे खास सर्वांचे मित्र. या हो इकडे जरा मित्रांमध्ये या. तर आता हे सर्व मित्र नाचायला आलेले आहेत हळदीच्या कार्यक्रमाला. लिंबाजी सुरवसे बघा त्यांचं लुक वगैरे किती भारी आहे आज. त्या हळदीला काय सांगाल लिंबाजी सुरवसे? बोला काहीतरी बोला. प्रसिद्ध उद्योगपती माने साहेब पण आलेले आहेत लिंबाजी सुरवसे यांच्या हळदी व देवकार्य करण्यासाठी. त्यानंतर
हे लोणावळ्याचे पांडुरंग माने,
लोणावळ्याचे पांडुरंग माने हे सुद्धा या हळदी व देवकार्याला उपस्थित आहेत.
उर्फ टेण्या, तो टेण्या हा टेणक्या हा मान्या.
तिथून पण काही आवाज देत आहेत. हे प्रकाश रेल्वे इंजिन असं म्हणताय त्यांना.
रेल्वे इंजिन
खूप आता हे एन्जॉय करणार आहेत, खूप आता मस्त नाचणार आहेत आणि लिंबाजी सुरवसे पण खूप नाचणार आहेत.
अमोल तलवार म्हणाव,
डीजे लावायला आता सांगणार आहेत.
अमोल तलवार,
हे बघा हा जरा चबर चबर करतो. या पुढे या.
अमोल तलवार.
ओ लिंबाजी सुरवसे, हो सुरवसे सुरवसे थांबा. कसं वाटत आहे तुम्हाला सगळे मित्र परिवार तुमच्या?
एवढं मस्त मित्रमंडळी आज मला एकदम भारी वाटायला लागले.
मस्त. मग काय आता काय प्लॅन आहे तुमचा?
काय नाही रे, आता अक्षर आता हळद लावायचं.
अहो किती घाई, किती घाई आहे. फायनली त्यांना खूप घाई आहे लग्नाची आणि लग्न कधी होईल, अक्षता कधी होईल हे बघत आहेत ते. तर सर्व मित्र परिवारांना आता आम्ही अक्षता टाकूनच जातो. आणि हे नवीन नवीन नवरा आहे, नवीन नवीन नवराला आपण इंटरव्ह्यू घेऊया. काय कसं वाटतंय लग्न झालं तर?
काय अनुभव नाही.
8 दिवसानंतर या.
खूप खूप एन्जॉय करतोय आम्ही सर्वजण आणि असंच आम्ही तुम्हाला सर्व सांगू पुढच्या परत व्हिडिओमध्ये आणखी काय काय धमाल होत. तर हळदी व देवकार्याला खूप लोक उपस्थित आहेत. हळदी व देवकार्य आता प्रसन्न. तर इथे एक त्यांच्या आजोबांचं मंदिर आहे आणि तिथे त्यांनी पूजा केलेली आहे आत्ताच. आणि इथे आता मस्त डान्स वगैरे होणार आहे.
ते पुढं बसलो होतो, तुझंच काढाल तो.
लिंबाचीच घे.
डोळे असं का दिसायला तुझे?
चमकत येते.
शंकर पवार हळद खेळलेले दिसत आहेत,
हळद खाल्लेलं.
खेळलेले दिसत आहेत. आणि आता इथे जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे हळदी व देवकार्याला उपस्थित राहिलेल्या त्या सर्व पाहुण्यांचं. आणि इथे सचिन चव्हाण सुद्धा हळद खेळलेले आहेत.
इथं शंकर बरोबर.
हळद खेळलात सचिन चव्हाण, कसं वाटलं?
हो हो, मस्त वाटला.
<laughs>